आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
बुलढाणा नगर परिषदेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेवरून प्रशासनाविरुद्ध रणकंदन माजले आहे. मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी नगराध्यक्षांच्या दालनातील नगराध्यक्ष यांच्या आसनाच्या शीर्षस्थानी असलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा हटवून त्या जागी राजकीय नेत्यांचे फोटो लावल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते गजानन ससाणे यांनी आमरण उपोषण सुरू केले असून त्यांनी प्रशासनाच्या या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी माजी नगराध्यक्षा नजमुन्निसा बेगम यांनी आपल्या आसनाच्या शीर्षस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावली होती. मात्र मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी ही प्रतिमा हटवण्याचं धाडस केल्याने नऊ वर्षापूर्वीही मोठा वाद झाला होता. आत्मदहन आंदोलन झाल्यानंतर प्रतिमा त्याच ठिकाणी लावण्यात आली होती.
मी उपोषणकर्ता गजानन ससाणे मागील दोन हजार सोळामध्ये सन्माननीय नजमुन्निसा सज्जाद यांनी त्यांच्या कॅबिनमध्ये भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य आणि आकर्षक अशी प्रतिमा सन्मानपूर्वक लावण्यात आली होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये माननीय सी ओ साहेब यांनी ते प्रतिमा काही आपले थातूर मातूर कारण सांगून काढून टाकण्यात आली होती. परंतु काही सुज्ञ लोकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी या गेटच्या समोर आत्मदहनाचा सत्याग्रह केला. त्याचा परिणाम म्हणून सी ओ साहेबांनी परत ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावली. परंतु पाच तारखेला जे नवनिर्वाचित अध्यक्ष महोदय आहेत यांनी ती प्रतिमा सी ओ साहेबांच्या साक्षीने आणि त्यांच्या मंजू मंजुरीने परत काढून टाकण्यात आली आणि त्या ठिकाणी ती प्रतिमा आज रोजी पूर्णतः गायब आहे, त्या ठिकाणी सध्या नाही आहे, जे आपण शीर्षस्थानी म्हणतो. त्यामुळे माझी ही मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा अध्यक्षांच्या शीर्षस्थानी आणि शीर्षस्थानीच असावी, जसे की पूर्वी होती, आणि ती भविष्यकाळात नवीन इमारतीमध्ये मध्ये सुद्धा सुरक्षित करण्यात यावी आणि भविष्यकालीन तशा प्रकारची तजवीज करण्यात यावी, अशी माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे आणि आवाहन सुद्धा आहे.
दुसरीकडे नगरपरिषद प्रशासनाकडून नगराध्यक्षांच्या दालनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावण्यात आली आहे. मात्र ससाणे यांच्या मागणीनुसार नगराध्यक्षांच्या शीर्षस्थानी असलेले राजकीय नेत्यांच्या फोटोंच्या जागी पुन्हा एकदा त्याच सन्मानानं बाबासाहेबांची प्रतिमा लागणार की नाही, प्रशासनाच्या कोणत्या भूमिकेवर गजानन ससाणे आपले उपोषण मागे घेणार का, की हा संघर्ष आणखी पेटणार, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. बुलढाण्यातील या घडामोडींवर आमचे लक्ष कायम राहील. ब्युरो रिपोर्ट, लोकप्रिय मराठी, बुलढाणा.